त्याची कटिंग केलेली आहे आणि shivneri अशी रडा लागली हं.
गेली आता युट्यूबला मग युट्यूबला गेली
हं. रड आ सुंदर दिसायला लागली की नाही बरं ही किती सुंदर दिसायला लागली
युट्यूबला गेली येडे व्हिडिओत बोलू लागली तू
किती सुंदर दिसायला लागली म्हणजे बाई गुड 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 मस्त दिसायली की नाही हम्म. बघ किती मस्त दिसायला हे बघ इकडून बघ आहे का? कशाला हसन
हसायला टकली थोडी झाली तू येडी आहे का ग? पूर्ण केस थोडे काढलेले तुझे एवढं रडायला
सुंदर दिसायला लागली तू आता पाय संध्याकाळी मस्त लाली गेली लावली पावडर लावली किती सुंदर दिसत तर कानातली किती मस्त दिसायली पाय पहिले तर दिसत बी नव्हती
मुलीसारखं ठेवत जा तिला मुलीसारखं ठेवत जा सगळं ओरडत राहते मला.
बघ किती छान दिसायली आहे का हो लय मस्त दिसायली सुंदर सुंदर
मग गब्बी गब्बी गाल क्युटी क्युटी माझं पिल्लू
हम्म. हम्म.
आहे का कोणाला अशी गाल?
माझी बाई माझी बाई.